छावा चित्रपटाचा ट्रेलर बघितल्यानंतर ज्या प्रकारे हा चित्रपट दाखवला जाणार याची पूर्वकल्पना त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. छत्रपती संभाजीराजांचा इतिहास हा प्रचंड संघर्षाचा इतिहास राहिलेला आहे. मात्र ट्रेलरमध्ये येसुराणी साहेब आणि शंभूराजे हे ज्यावेळेस नृत्य करताना दाखवले जातात, त्यावेळेस कुठंतरी त्या प्रतिमेला डागाळण्याचा प्रयत्न डायरेक्टरकडून झालेला दिसतो. शिवाय छत्रपती संभाजीराजांच्या पात्राला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जितका मराठी कलावंत करू शकत होता, तितका इतर कलावंत तो करताना दिसत नाही. त्यामुळे छावा चित्रपटामध्ये अतिरंजित इतिहास रंगवत पैसे कमवण्याची मशीन जर आपण छापली असं डायरेक्टरला वाटत असेल, तर हे महाराष्ट्रात कधीही खपवून घेतलं जाणार नाही. संभाजी महाराजांचा चुकीचा इतिहास जर महाराष्ट्रात मोठ्या पडद्यावर प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केला, तर तो इतिहास हाणून पाडला जाईल. या चित्रपटाला आमचा शंभू भक्त म्हणून कायम विरोध राहील, कारण छत्रपती संभाजीराजांचं जीवनचरित्र इतिहासाला धरून असावं आणि त्याकरता इतिहास संशोधक मंडळाचे जे ज्येष्ठ इतिहास अभ्यासक असतील, महाराष्ट्रामध्ये जे शंभूप्रेमी असतील, यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये.